लोक म्हणायची अजितदादा म्हणजे पवार साहेब, पवार साहेब म्हणजे अजितदादा.
अमोल कोल्हे जिंदाबाद.
पालकमंत्री व्हायला अजितदादाला उशाला लागत होतं ना पहिलं.
अमोल कोल्हे जिंदाबाद.
आता पालकमंत्री व्हायला कोटी कोटी रुपये गेले. कसं बसं तिकडे अजितदादा असं करून गेलो.
सेल्फी घ्या मस्त.
आपल्याकडचे अजितदादा लंडन होते, होते, पवार साहेबांच्या निवडणुका
हा बोला. रामकृष्ण हरी, खासदार अमोल कोल्हे साहेबांचा.
पवार साहेब चालत नाही. चौऱ्याहत्तर वर्षाचे मोदी चालतात, स्वतः ज्येष्ठ नागरिक आहेत पासष्ट वर्षाचे. याला कोणता विचार म्हणायचा? काय लॉजिक केला? हे म्हणतात आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे, यशवंतराव चव्हाणांचे. माझा जाहीर सवाल आहे पत्रकार मंडळींना, माझा विनम्र विनंती आहे, माझा विचार अजितदादांना कळवा तुमच्या माध्यमातून. अजितदादा हातात कागद न देता यशवंतराव चव्हाणांच्या पाच मिनिटं बोलून दाखवा. अजितदादा कागद हातात न घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर पाच सहा मिनिटं बोलून दाखवा, महात्मा फुलेंच्यावर पाच सहा मिनिटं बोलून दाखवा, छत्रपती शिवाजीराजांच्यावर पाच सहा मिनिटं बोलून दाखवा. आपल्या खासदारांनी, आपल्या अशोक बापूंनी वढू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक महाविकास आघाडीमध्ये असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तिथे अडीचशे कोटी रुपये मंजूर करून आणले. त्याच्या भूमिपूजनाचा यांनी कार्यक्रम घेतला आणि अजितदादा म्हणतात संभाजीराजे एवढ्या निवडणुका लढले तरी हरले नाहीत. म्हणले की नाही म्हणले? पत्रकारिता आहेत तिथले सगळे. आता संभाजीराजे निवडणुका लढले होते का युद्ध केलं होतं त्यांनी? त्यांना संभाजीराजाबद्दल पाच मिनिटं बोलता येणार नाही. ते म्हणतात आमचा खासदार अमोल कोल्हे नट आहे, होय आमचा खासदार अभिनेता आहे, पण दादा आमचा खासदार नुसता अभिनेता नाही, चरित्र अभिनेता आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला चरित्र अभिनेता काय असतो कळणार बी नाही, कारण तुमचा तिकडे संबंधच नाही. आमच्या खासदारांनी जे काम केलंय ना ते ऐतिहासिक काम पुढच्या अनेक पिढ्यासाठी करून ठेवलंय. आमच्या खासदारांनी काय नाही, आमच्या कुणाच्या दाव्याला नाही आले तरी चालते, आमच्या कुणाच्या लग्नाला नाही आले तरी चालते, आमचा खासदार संसदेत लढतोय ना, आमची कॉलर टाईट आहे ना, देशातली लोक आमच्या खासदाराचं भाषण ऐकतात. ऐकतात का नाही? आमच्या खासदारांनी जे ऐतिहासिक काम केले ना ते आर एस एस आणि भाजपाने छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास लपवून ठेवला होता, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लपवून ठेवला होता. खोटा इतिहास पुढे स्वराज्य रक्षक संभाजीराजे मालिका काढली आणि खरा इतिहास लोकांच्या समोर आणला. हे फार मोठं ऐतिहासिक काम झालेलं आहे. कोट्यावधी रुपये देऊन सुद्धा किंवा अजितदादाच्या डीपीडीसीतून हे काम होणार नाही.
दुसरं काय केलं आपल्या खासदाराने? तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे, माता माऊल्या या ठिकाणी आहेत. स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका बघण्याच्या आधी तुम्हाला अनाजी पंत माहिती होता का? खरं सांगा, मोठ्याने सांगा. ती मालिका बघायच्या आधी अनाजी पंत कोणाला माहिती होता का? ही अनाजी पंताची पिलावळ अजून मेलेली नाही. संभाजी राजांनी त्या अनाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं होतं, तो शरीराने मेला असेल, पण ती विचाराची प्रवृत्ती अनाजी पंताची आजही जीवन. मारेकरी पाठवले, आमच्या सावित्रीबाईच्या अंगावर शेण चिखल दगडी मारले, अपमान केला, आमच्या राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून केला, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करायला भाग पाडलं, बौद्ध धर्म स्वीकारावा लागला बाबासाहेबांना. आमच्या मला चिठ्ठी मी योग्य वेळेला थांबतो, मला लगेच कळतं, लोक सांगतात मला आता थांब थांबा म्हणून. हे अगदी दोन मिनिटं घेऊन थांबतो. कुठं आलं आपलं? कुठं आलं होतं? अनाजी पंताची पिलावळ अजून जिवंत आहे. आपले समाज सुधारक डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून याच अवलादीने केला होता. कलबुर्गींचा खून यांनीच केला होता. गोविंद पानसरेंचा खून याच अवलादीने केला. आहेत ना सगळे शेतकरी? एका झाडात दुसऱ्या झाडाला त्याला काय म्हणतात? परत एकदा.